ही बघ, ही. पुढे. या. ही बघ, ही. वर, वर. या.
असे मूठ घेतो आम्ही ना, असे बांधतो.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं कोकणातून स्वागत आहे. मित्रांनो, पाऊस आहे ना, 2-3 दिवस झाले पाऊस जोरदार लागतोय गावी. मी इकडे नव्हतो, मुंबईला होतो, व्हिडिओ आले नाही त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती. पण 2-3 दिवस झाले एवढा जोरदार पाऊस पडतोय ना, सगळ्यांनी लावणीला सुरुवात केलं नाही. सगळं भरलं तिकडे खाली, उपलेट पण फुटले, उपळ उपळ माहिती आहे ना. आणि सगळ्यांनी लावणीला सुरुवात केली. बहुतेकशे सबस्क्रायबर आपले कोकणातील आहे, लावणी ही माहितीच असेल तुम्हाला. प्रत्येक शेतकरी शेती करण्याच्या वेळी लावणी हा लावतोच, त्याच्यानंतर मग भात उगवतं. हा तुम्हाला आज दाखवणार आहे. लावणीला सुरुवात झाली त्याची फक्त थोडीशी व्हिडिओ दाखवतो, कारण कामाला पण जायचं आहे. कामात गेलेत आपली माणसं सगळी तिकडे. फक्त थोडीशी व्हिडिओ दाखवतो आणि मग कामात जाऊया आपण, कारण व्हिडिओ करून काम करायला लागतं ना कामात गेल्यावर. पाऊस भरपूरच लागतोय. आणि माणसं गेले सगळी आग्रात. बघा, सगळं हिरवं हिरवं वाटत असेल. मोठी छत्री आहे म्हणून काय वाटत नाही. आपली माणसं सगळे आग्रात गेलेत. ज्या ज्या ठिकाणी आपण फोड बेर केली ना, तिकडे सगळीकडे आपल्याला लावणी लावायची. आणि ती काय एका दिवसात आटपत नाही, पाऊस पडेल त्याच्यावरती पण आहे. बघू आता. काही जण मशीनने लावणी लावतात, नांगरतात, काही जण आपले बैलजोड, पारंपरिक, पारंपरिक आधुनिक, पारंपरिक आधुनिक. तुम्हाला दोन्ही पण पारंपरिक शेतीसुद्धा बघायला भेटेल, आधुनिक शेतीसुद्धा बघायला भेटेल. फरक एवढाच, एकीकडे नांगर असेल, एकीकडे मशीन असेल. हे बघा, इकडे उपलेट फुटले, दरवर्षी फुटते उपलेट. हे आता हे जाणार नाही आता लवकर, सगळ्या कांड्या भरल्यात आणि त्या वरच्या कांड्या आहेत ना, इथं लावणी लावलेली आहे आणि उपलेट फुटले. हे बघा, सगळीकडे वरून येते तिकडून आणि हा पूर्ण भरलंय.
ओढ तुझी लागली तुझ्या या भक्ताला. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन. ढिंचक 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 ढिस. हे बघा, इकडे पण बैल फिरवत आहे. हे बघ. चिखलाव जात आहे, चिखलाव जात आहे. चिखल चिखल चिखलात जायचं. हा हे बघ, पाणी किती भरलं ते. काय की सुरुवात केली हो?
होय, सुरुवात केलेली. आजपासून सुरुवात.
लावणीला सुरुवात.
लावणीला सुरुवात. चिखलाव जात आहे इकडे.
हा, पावसाळा चालू झालाय व्यवस्थित. ये.
आज आमचा पहिला दिवस.
चिखलाव जात आहे, चिखलाव जात आहे. <laughs> पहिलाच दिवस आहे.
ये, ये, ये.
चिखलात आहे ना, असे पाय खाली जातात ना.
ये.
हो. हो. दाढ मोठी झाली आहे की? हो, बरं आहे ना?
हा, बरं आहे, मजेत.
हे बघा, दाढ केवढी झाली ती. हे बघा. एवढी मोठी झाली दाढ. इकडे लावणी लावतात आहे बघा. सगळीकडे सगळीकडे चालू आहे, सगळीकडे. इकडे नांगरतात आहे, इकडे दाढ वडते आहे आणि इथं लावतात आहेत. हे बघ. पाय बघ केवढा जातो हा बघ. हा? अरे चौका ओ बाया.
फोटो काढे का आलास?
बघ हा?
काय?
हे लावा लावा लावा, पटापट लावा. बाबा अर्ध खाली जातात,
हा, बघ, कसं लावायचं?
बाबा अर्ध खाली जातात चिखलात. हा?
बाबा पुरे पुरे डुबाले.
डुबले. ये अबे, ये. अबो केवढा गेला.
होय, किती आहे?
हा हा ना.
आलाच नाही बाबा.
हा.
पाऊस पडतो बघ.
होय, पाऊस पडतो. हे बघा, इकडं मशीनने नांगरणी करतात आहे. हे बघ. नाही नाही, हा माहित नाही. या बघा, या सगळ्या कांड्या आहेत ना, उपलेट येऊन भरलेले आहेत. सगळीकडे उपलेट आलेले आहे. इकडे लावणी लावतात आहेत, इकडे मशीनने, इथं म्हाताऱ्याने दाढ वडतात आहे, वरती नांगरतात आहे आणि आपली माणसं आहेत तिकडं. तिकडं जायचं आपल्या त्या साईडला, तर जाऊया. हे बघा, आजीबाई वन मॅन शो, एकटीच दाढ वडते.
अजून ह्या सगळ्या कांड्या चिखलवायच्या आहेत आणि प्रत्येकाच्या एक एक दोन दोन आहेत. आमच्या इथं दोन आहेत या आणि एकाच ठिकाणी नाही, सगळीकडे एक एक दोन दोन एक एक दोन दोन. आपण जाऊया आता आग्रात. चप्पल इथं ठेवल्यात, राहू दे इथं, तसं पण चिखलातच जायचं. रेनकोट आणलाय खिशातून मी, कामात जायचं म्हणजे रेनकोट पाहिजे. आता भिजल म्हणून छत्री आहे, पण एकदा कामात लागलं की रेनकोट. आणि मजा असते आणि काम पण भरपूर असतं. चिखल व्हायचं म्हणजे खायची गोष्ट नाही, कुठं दगड कुठं काय असतं समजलं पाहिजे पटकन. आता तिकडं आग्रात माणसं, तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये फोडीचे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही. बघूया किती कांड्या झाल्यात त्या. ही राख्यादाची नर्सरी आहे, सोनचाफा. बघा किती झाडं आहेत इकडे, वरती पण आहेत आणि इकडे पण आहेत सोनचाफ्याची झाडं लागलेत वरती. इकडे नाचणी पण लावली, <laughs> अर्धे नाचणी पण लावली इकडे. नाचणी आहे ना चिखलावून लावत नाही, ठोंबे पाडून लावतात नाचणी. आणि भात शेती आहे ना ती चिखलवतात फक्त, भात चिखलवतात आणि नाचणी आहेत ना ते ठोंबे पाडून लावतात. हे बघ, हे इथं नाचणी लावलेली आहे, हे बघ हे नाचणी लावलेली आहेत. आमच्याकडे कसं आहे माहिती आहे काय, जेव्हा पाऊस लागतो ना तेव्हाच लावणी शेती होते. त्याच्यामुळे मग पावसाळा सुरुवात झाली की एका बाजून सुरुवात होते ना, एका सुरुवात केली की लगेच मग सुरुवातच सुरुवात, मग थांबत नाही. नंतर मग परत कामाविमाला जायचं असतं लोकांना. हे बघ आपली माणसं सगळी इथं आहेत. शर्ट कोणाचा आहे घातला? हा चिखलावायचं म्हटलं की पाणी लागतं. आणि हे रेवटल आहे. गेला परत पाऊस आहे भाऊ, उपसतंय पाणी. हा आणलाय रेनकोट.
छत्री होतो आहे कसं आणली काय?
चला. फसफस करू लागला बघ. काय बोलतेस?
हो, सत्री का नाही नवीन आणली?
नवीन नाही, हे गेल्या वर्षीची आहे.
तेव्हा ये ये भावाची.
काय बनवायचं आज जेवायला?
जेवायला शेंगदाण्याची भाजी आणि काय मुगाची आमटी
हां. हां.
ना काय बिया उकडवल्या ना भात, भाकरी, भाकरी चटणी ना लोणचं खायचं ना पापड.
बिया उकडवलं का? म्हातारे एकटेच तिकडे वाढते आहे. हां. जेवायला आज आयशीन बनवला नाही एवढे पदार्थ. गावाला असले काय ना काय तर वेगळं खायला भेटतं. रेवटेला इथं पाणी उपसायला लागेल. झाला एक तास.
अहो, म्हाताऱ्याला बोलवायचं ना इकडं.
ती दाढ पडते.
मग इकडे यायचं ना आता, ही झाड वाढवायची.
चला बैल फिरूया आपला. रेनकोट घालूया आणि जादू जादू रेडी आहे आपण. आता बैल धरायचेत आणि पाऊसच गेला आणि हा सुकं सुकं राहिला. ते बघ शिपते मागापासून गेला. पावसाचा असं आहे, आला तर भरपूर येतो, नाही तर काहीच नाही. बैल हाकवायचं म्हणून कोट घेतला होता, रेनकोट. पाऊसच गेला. या दोघं जण बघताय, फुसफुसताय. चला पावसाची वाट बघूया, बैल फिरून घेऊया, चिखलवणी करूया. थोडासा व्हिडिओ, थोडंसं काम. Okay okay guys, okay okay okay, चलो.
पाठवा फिरव.
हच्चा ही ही या हट आवडा हट आवडा.
हट या या ही येवा हट हट ही हवा हा ही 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 हा अरे तर मंडळीनो, ह्या दाल्याचा चिखल करून झालेला आहे. हे बघा, चिखलल्यावर एकदम माती सुटसुटीत होते चिखल हा बघा. हे बघ. आणि याच्यात आता लावणी लावायची इकडे. तो एक राहिला आहे, त्याच्या पाऊसच नाही, त्याच्यामुळे मग आता पाऊस पाणी लागलं ना की तिकडून मग फिरून घेतो आणि चिखल करून घेतो. ही लावलेलं आहे. हा का लावतेस?
वरी वरी.
वरी लावते, वरी वरी.
आमची लावणी लावायला तुम्ही येताव काय म्हणून सांग. झिम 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 पाऊस लागतोय. या आमची लावणी लावायला. असे मूठ घेतो आम्ही ना, असे बांधतो.
तू काय घेऊन आलीस?
चाय आणली बाबा.
चाय?
हा.
चाय घेऊन लवकर पाऊस यायच्या अगोदर घे, नाही तर पाऊस आला की घ्याय भेटणार ना.
हा, पावसाच्या अगोदरच घ्या बाबा. माझा तू बसणार ना बसायला.
तू आणलंच नाही तिथून?
वाटोळं झालं म्हटलं.
तिथून आणलंच नाही?
नाही, मी म्हटलं थोडीशी असेल वाढायची.
वडिलांकडे आम्ही माझ्या बैलांचा किती.
एक एक पूर्ण करेल. तिकडच्या झाल्या तीन, ह्या दोन, ही आता अजून तीन आहेत. या तीन झाल्या की तिथं बावलत. हे चहा आणि ठोस घेऊन आले.
तुला बांधले
या शेतातली चाय आणि बटर खायला. आणि पाऊस पण आला.
ए, ते वाटले आहे.
हा हा, चाय वाटलीस नाही, पाऊस आला. तू काय पान स्वच्छ आहे का?
नाही.
हम्म?
मला पाठ घेऊन ये जा.
माझी छत्री उघड.
हातात नाही नका तर बरं झालं.
गेला की नका घालू कागद.
कुठनं काय आणला ना?
काय माहिती बटर पण केवढा आहे की एक.
जय दे तुम्हाला.
धर.
नको मला.
अगे धर.
आणलं तर काय नको मला.
धर बा तू बघ चांगला आहे की ना की आपली चाय असती दिवशी घेतलं ते.
मस्त मस्त आहे कुरकुरीत आहे.
हा?
मस्त आहे.
आ?
पाऊस पण गेला.
होय, चांगला आहे गे.
जा.
ते पावसाला घाल, जाऊ दे आधी.
दे जाऊ दे, नको येऊ दे. <laughs> निबर रेट आहे.
आमच्या हाय पाणी, आम्हाला नसला तरी चालेल.
तिकडं पाणी भरपूर आहे.
ते त्याची वतून काय घेतली?
याने वाटते की.
हे बघ, याची चिखल करून झाले. हो. आता तो लावायचं बाकी आहे फक्त. पाऊस थोडा थोडा आहे, जास्त नाही, जरा जरासं लागतं. आणि हे आटपून जायचं म्हणून ही डाळ ओढून घेतात आहे लगेच. चवडा चवडा काय म्हणतात तुमच्याकडे, हे का? ही डाळ ओढतात आहे कारण हा संपून जायचं आहे तिकडं आपल्याला. बघ अजून याच्यापेक्षा मोठं होतात एवढे एवढे. हां
मला नाही होते एकदा तेवढे बस झालं असते.
हे बघ. <laughs> सगळं आलं असतं ना, एकदाच झालं असतं काम.
दापोलीपासून आहे ते.
भाच्याला बोला.
हे बघा, ही ओढून झाले ना की मग तिकडं आहेत अजून.
आई.
आता वाजलेत किती माहिती आहे काय? वाजलेत बरोबर 11 वाजलेत, 11. पाऊस आला तर हा होईल लवकर. तर हा लावायचाच आहे आणि तो फक्त अजून 2-3 वेळा फिरवायला लागतील त्याच्यावरती, त्याच्यामध्ये बैल अजून. बघ मित्रांनो, आहे ना, गावाला आलात ना तर कुठलंच काम करायला लाजायचं नाही. एक म्हणजे कुठलंही कोण पण कसलं पण काम देऊ दे, ते करायलाच आलं पाहिजे. नुसतं हे सांगितलं आणि का उचल किंवा काय, लाजायचं नाही. कुठलंच काम कमी नाही आपल्यासाठी, सगळं काम करायचं गावी आल्यावरती. शेण काढायचं ना, शेण काढायचंच नाही असं नाही. हे बघा, हे दोघं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपल्या रवीची तब्येत पण भरपूर झाले. त्या दिवशी सोडला होता ना म्हातारे, त्या दिवशी तो पडला तिकडं, त्याच्यानंतर त्याची तब्येत जास्तच झाली. दाखवतो तुम्हाला नंतर रवी पण. खूप वाईट वाटतं, आजी आजोबा पण आता नर्वस आहेत जास्त. हे बघ, हे दोन झाले की आपण जेवाय जाणार आहोत. मग तो करूनच जायचं आहे. आता 11 वाजलेत, 12-1 वाजेपर्यंत होईल मला वाटतं पाऊस आला तर. चला काम करूया, काम करूया, काम करून व्हिडिओ बनवूया. <laughs> लगे रो कोकणकर आजीसोबत मित्रांनो. तुम्हाला घर बसल्या कोकण दर्शन आणि साधं सोपं नसतं, दिसतं तसं नसतं. काम केल्याशिवाय खायला भेटत नाही, ते खरं असतं. काय नाही हरकत. तर शेतीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे पण झाले असेल कमेंट करून नक्की सांगा.
ही बा ही यावर यावर या हट या हे यावर आवडा हट आवडा हट हे बा आवडा या हट या या ही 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 या ही बा या या. ही म्हटल्यावरती बैल फिरतात गोल राऊंड, असंच बोलावं लागतं बैलांच्या मागून मागून. नाही चिखल झालेला आहे बघा आपला. एवढं या ही एकदा ही बा ही ही बा ही ही बा ही ही बा ही या. दुपारचे 12:30 झालेले आहेत आमचे, तर ते दले झालेले आहेत. अजून इथं एक दोन आहे, इथं दोन आहे. आजीबाई इथं ओढते ते एक आणि हा इथं वरचा एक, हे दोन दले आहेत. तिकडे बघा त्याच्या आता मशीनने नांगरतोय आणि इकडे बैल जात आहे बाबूदाने. तर जाऊया घरी जरा जेवूया आणि जायचं आहे आपल्याला रत्नागिरीला. चला हे बघा कसं आहे ते इकडं, आणि सगळं हिरवगार हिरवगार हिरवगार. सध्या माझं कोकण हिरवगार. <laughs> मस्तपैकी बघा हिरवगार सगळं, सब कुछ हिरवागार दिख रहा है इधर. तर मंडळीनो आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अगदी घाई गडबडीत व्हिडिओ बनवला. सकाळी पाऊस सुरू झाला, गेलो, नंतर मध्येच पाऊस गायब झाला. त्या कांदा सगळ्या झाल्यात पूर्ण आणि अजून इथं दोन आहेत, वाडीत आहे, सगळीकडे एक एक दोन दोन आहे. आणि आमच्याकडे मळ्याची शेती नाही, आणि जेव्हा पाऊस पडेल तेव्हा शेतीला सुरुवात करतात. आणि पावसाला सुरुवात झाली म्हणून सगळीजणं शेतीला म्हणजे लावणी लावायला सुरुवात केली नाही, असं असतं गावी. प्रत्येकाकडे तसं नसतं, काही जणांकडे मळ्याची शेती असते, उपल फुटली कधी पण लावा कधी पण जावा, तसं नाही. आमच्याकडे जेव्हा पाऊस पडेल तेव्हाच लावणीला सुरुवात करतात. काय करणार, गावोगाव में ऐसाही होत आहे. <laughs> प्रत्येक गावात तसंच असतं. आत्ता चाललो जरा उम्यासोबत रत्नागिरीला, कशाला ते माहीत नाही, म्हणून आताचा वेळ इथंच संपवतो. आता जातो घरी, जेवतो, बघूया काय जेवायला आहे. बोलली मगाशी आज व्हेजच असेल, कारण आज आहे गुरुवार. आजचा व्हिडिओ आता रत्नागिरी जातो म्हटल्यावरती लगेच पोस्ट करून टाकेन. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. ना शेतीच्या कामात तर सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा मामा कुठं आता मासा बिसा पकडायला जाता काय? <laughs> हां मासा पकडायला जाता काय?
चलो मासे पकडायला, मासे पकडायला बघतो खाली.
कुठं इथं? हां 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 कोण नाही तो आहे की?
हय काय मला मासं पकडायला जातात की काय? पाऊस लागला की कुर्ल्या मासं पकडायला सगळेजण जातात जातात, पण आधी काम नंतर मग आराम. <laughs> काम केल्याशिवाय खायला भेटत नाही. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर RG के साथ थेट कोकणातून सगळ्यांना कोकण दर्शन. आत्ता आपल्या शेतीच्याच व्हिडिओ येतील आणि व्हिडिओ कशा वाटतात नक्की कळवा. शेतीच्या गावच्या आपल्या व्हिडिओ आणि माझ्या चॅनलवर तर जास्तीत जास्त गावच्याच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. कंटाळा येत असेल तर सांगा, <laughs> कारण त्यात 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 बघून कंटाळा येतो ना लोकांना सगळ्यांना. तर सांगा कशा वाटतात व्हिडिओ कमेंट करून. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा बाय बाय करतोय. आता घरला आलोय. हे बघा सगळीकडे हिरवगार हिरवगार दिसत असेल तुम्हाला. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर RG के साथ थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो टाटा बाय बाय.